Good morning.
Good morning. या
अशी बायको साडी नेसून असली की किती छान वाटतं, आनंदच होतो मला भरपूर.
ओके. <laughs> आज लावलंय ना, सॉरी नेसले मी. आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त साडी नेसलेली आहे आणि आता गुळभात बनवते प्रसादासाठी. आमच्याकडे नागपंचमीला गुळभात बनवतो प्रसाद म्हणून, थोडासा तरी. तर दोघांपुरता पटकन बनवते. प्रीतला सगळी तयारी सुद्धा करून द्यायची आहे. आणि आमचे प्रीत काल 2 ड्युट्या करून आलेले आहे, त्याच्यामुळे आज त्याला ऑफ आहे, त्याच्यामुळे पूर्ण दिवस तो आहे घरी.
येस, आज पूर्ण दिवस आहे घरी.
म्हणजे काल तो दुपारी गेला होता, तो नाईट शिफ्ट पण केली, तो आज सकाळी आला, असं झालं.
आणि आता आपण
आता पहिला सण आहे आपला श्रावणामधला नागपंचमी, तो साजरा करायचा आहे. मग मस्त साडी नेसली, मेकअप वगैरे केला, आता पटकन प्रसाद बनवते आणि पूजा करून घेतो आम्ही, है ना.
आपल्या पूर्ण youtube फॅमिलीला नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रीत बोलते मस्त वाटते साडी, मला पण आवडली, परफेक्ट बसली.
मस्त छान दिसते.
पण हिचा पदर जरा मोठा आहे ना, जरा जमतच नव्हता, पण ठीक आहे, ऍडजस्ट करून लावलं. आता आपल्या सणांना आपली संस्कृती जपली पाहिजे ना, थोडा वेळ ते नाही होईना.
जपलीच पाहिजे.
तसं मला साडी नेसायला कंटाळा येतो, ती वेगळी गोष्ट आहे, पण लावते मी सणांना साडी लावतेच नेहमी. मला पण बरं वाटतं, जरा फोटो काढायला पण मिळतात असं.
चल तयारी करून घेऊया.
चला तर बनवते ड्रायफ्रूट, म्हणजे काय आपल्याकडे बदाम आणि हे ते जरा भाजून घेते तुपामध्ये आणि मग भात टाकते आणि मग गुळभात बनवते. तुमच्याकडे नैवेद्याला काय असतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे गुळभात असतो प्रत्येक, म्हणजे नागपंचमीला असतो, रक्षाबंधनला पण गुळभात बनवतात. तर चला बनवते पटकन.
तर vlog शेवटपर्यंत बघा, like, hype आणि शेअर नक्की करा.
हा, आणि कमेंट सुद्धा करा की मी कशी दिसते. <laughs> पूजेची सर्व तयारी झालेली आहे, सगळं प्रीतला रेडी करून दिलेलं आहे. आता तो पूजा करेल. पहिले मी रांगोळी काढते. डब्बा बघू शकताय माझा रांगोळीचा, पण त्याच्यामध्ये पांढरी रांगोळीच नाहीये, ती संपले माझ्याकडे. म्हणजे होती थोडी, पण मी कलरमध्ये मिक्स केली. मी रोज रांगोळी काढते पांढरी, त्याच्यामुळे ती तेवढीशीच राहिलेली आहे. कुठे आहे? पण कमी आहे ना. हा फार ठीक आहे, चल काम झालं. मी नेहमी हा डबा बघते. बरं ठीक आहे, चला आता रांगोळी काढतो. ती पांढऱ्या ह्याच्यानेच काढते. त्या दिवशी मी ह्याच्याने काढली होती, कलरफुलवाली काढली होती.
आणि आत्ताच आमची पूजा झालेली आहे आणि आता मी प्रसाद बनवायला घेते, मग जेवणाला लागते. आणि आमच्याकडे नाग जो आहे तो तांदळाने काढला जातो. तुम्ही मूर्तीसुद्धा आणू शकता, पण पूर्वीपासून आमच्या घरामध्ये तांदळानेच काढला जातो. तशीच मग आम्ही पूजा करतो. प्रीतनीच काढलंय, पण छान काढलंय त्यांनी तांदळाने.
तांदूळ किंवा रांगोळी आपण काढू शकतो.
रांगोळीने काढू शकता. तर आमच्याकडे तसा नाग काढतात.
पूजन छान झालं, मस्त.
आणि प्रसाद म्हणून लाही असते आणि चणे असतात, दूध असतं आणि आता मी भात बनवते तो असा प्रसाद दाखवतो आम्ही.
चणे असतात, दूध,
तर चला पटकन, सॉरी नैवेद्य दाखवतात.
नैवेद्य.
तर चला पटापट करते मी आता. असं ह्युमिडिटी सारखं असं वाटतंय का पाऊस येतोय, कधी कधी ऊन येतोय असं मध्ये. आता मगाचपासून तो पडतोय, आता शांत झालाय असो.
खूप पाऊस पडतोय.
तर चला, बरी दिसते ना आज जरा. हे पण नेकलेस पण मी खूप दिवसांनी घातलंय, मला दिसला, मी चल आज मंगळसूत्र म्हणजे ह्याच्यामध्ये काळे मणी आहेत ना, म्हणजे मंगळसूत्रासारखंच आहे हे, मी हे घालते. तर चला काम करते मी, तर बडबड कमी करते. तो इथं आहे, बघतोय काय बोलते मी. आज पूर्ण दिवस आहे, मग काय टेन्शन नाही, डब्याचं पण टेन्शन नाही, काय नाही, फक्त जेवण करायचंय की झालं, है ना.
येस.
आणि आपला गुळ भात किंवा नारळी भात तुम्ही बोलू शकता रेडी झालेला आहे. नैवेद्य दाखवूया आपण. पाणी सोडायला सांगते प्रीतला. मस्त झालाय, दिसतोय तर एकदम भारी. प्रीत पाणी सोडिये.
खूप छान असा सुगंध दरवळतोय. काय ग, काय बनवलेस?
या कोथिंबीर वड्या चालू आहेत, शालो फ्राय करते त्यांना तर असं खायला आज.
वा, म्हणजे नवऱ्याची आज सोय भरपूर आहे.
<laughs> आईनेच बनवल्या होत्या त्या, करून ठेवल्या होत्या,
सण असला की कसा सर्व काही खायला मिळतं.
खायला भेटतं, पण भाजी असेल तरच.
मग आता आपण व्हेजिटेरियन झालो.
आता श्रावण पकडलाय ना, मग काय जेवण चालू आहे, ऑलमोस्ट झालं सगळं, फक्त याच शालो फ्राय करते, डीप फ्राय नाही करत, जरा कमी तेलाचा वापर.
म्हणून. वास मस्त आलाय ना?
एकदम भारी.
आता कोथिंबीर स्वस्त झाले ना म्हणून. <laughs>
हां, बाजारामध्ये भाजी थोडी मुबलक प्रमाणात मिळते, त्याच्यामुळे एवढी पण महाग झाली नाही अजून. फक्त टोमॅटोचा भाव वाढतोय.
60 रुपये किलो.
तुमच्याकडे कसा आहे टोमॅटोचा भाव कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर ते कापताना अशा जरा तुकडे तुकडे पडले, म्हणजे ठीक आहे चल.
हां, असू देत, आज छान झाले तरी पण. आळूवड्यांसारखेच वडे आहेत, कोथिंबीर वडी.
क्रिस्पी पाहिजे फक्त, कडक कडक खायला बरे वाटतात आणि ते पण गरम.
पण आज काय सणानिमित्त बनवले ते पण कमेंटमध्ये सांगा.
वरण भात असेल.
चला,
चला जेवून घेतो आम्ही. गुळभात कसा झाला?
एकदम टेस्टी.
टेस्टी. थोडं कमी गोड टाकलं म्हणजे जरासा गोड कमी, पण छान झालं है ना.
येस.
थोडासा आहे तो जेवताना थोडा थोडासा खायचा आहे. हे बघ, थोडा म्हणजे थोडा जास्तच आहे, दोघां मिळून होईल, संपेल. या मंडळी चहा प्यायला आज आम्ही टेरेसवर आलेलो आहोत चहा पिण्यासाठी खूप दिवसांनी, कारण की आता जरा पाऊस थांबलेला आहे. म्हटला वरतीच जाऊया चहा प्यायला, जरा बरं वाटेल. डबल ड्युटी केले तरी पण त्याला झोप नाही व. म्हणजे तू परवा, काल नाही परवा झोपलेलास ना?
हां,
परवा रात्री झोपला होतास तू, काल पण नाही झोपलाय, आज रात्री झोपेल तो है ना. तरी चेहरा बघ त्याचा फ्रेश.
फ्रेश
मी एक दिवस झोपलाय तरी माझा चेहरा कसा होतो.
मस्त. असू देत. वातावरण कसं वाटतंय?
छान छान मस्त वाटते बघ, सगळं हिरवगार झालंय.
हिरवळ दाटे चोहीकडे.
आणि हे बघ म्हशी आहेत ना त्या इकडे चरतायत, ताजा ताजा गवत खायला.
म्हशी चरतात.
चला चहा पितोय, तर गार होईल. प्रीतने बिस्किट सुद्धा आणलेलं आहे. कोणता क्रॅक जॅक की आता एक आणलंय मग त्याच्यावरच भागवायचं.
क्रॅकजॅक आहे.
<laughs> जातोयस ना?
हो, आता निघतोय मार्केटला.
सुट्टी असली की घरातली काही ना काही कामं असतात.
खूप सारी कामं असतात <laughs>
<laughs> असं. आणि काय मला म्हणायचं होतं, हां घरात तांदूळ आणायचे आहेत, त्याला पाठवते मार्केटला. तांदूळ आणि घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत तर आणेल जेवणासाठी, मग तो जाईल आणायला.
जेवणासाठी.
मला कंटाळा झाला, मध्ये मध्ये पाऊस येतोय, मग परत मला सगळं रेनकोट वगैरे घालावं लागेल, म्हणून मी त्याला बोलू तूच जाऊन ये. त्याला सांगते काय काय आणायचं आहे ते. आणि आज सुद्धा सुट्टी आहे, सुट्टी म्हणजे आज तो डबल करून आलाय आणि उद्या सुद्धा सुट्टी आहे, म्हणजे 2 दिवस काय टेन्शन नाही डब्याचं वगैरे. चला आता काही संध्याकाळचं परत जेवण करायचं आहेच, पण संध्याकाळी जास्त काही करणार नाही, थोडी भाजी आहे दुपारची, चालेल ना?
चालेल चालेल.
एखादी भाजी केली तर करेन, जास्त काय परत करणार नाही, मला कंटाळा येते परत. आता श्रावण पकडलं तर मग रोज संध्याकाळी पण वेगळी भाजी हवी असं होतं. मग दुपारची भाजी थोडी आहे, मग थोडंसं काहीतरी करेन की झालं. बरं वाटते जरा बाहेर इकडे.
हिरवगार झाले ना एकदम, बघायला पण छान वाटते,
एकदम एकदम असं हिरवळ आले ना, त्याच्यामुळे जरा छान वाटतंय.
छान वाटते बघायला.
आता थोड्या दिवसात पाऊस आहे तोवर आनंद उपभोगूया.
नंतर मग ते सगळं सुकून जातं उन्हाळ्यामध्ये, है ना, पिवळं होऊन जातं.
मग पिवळं होऊन जातं सगळं.
आता मस्त एकदम निसर्ग नटलाय, हिरवा असा एकदम झालाय श्रावणामध्ये. ताजी ताजी भेंडी आलेली आहेत.
अरे
समोरच्या काकांनी मांडव लावलाय तिकडे, तर प्रीतला हाक मारला तर भेंडी दिली.
भेंडी हातात राहिली तेवढी आणली. हा, उद्या देणार आहेत परत बोलतात.
ओके, दोघांना भाजी बस.
बस झाली.
<laughs>
काय चाललंय?
या, खूप दिवसांनी वडापाव आलेला आहे घरामध्ये. आता प्रीत गेला होता मार्केटला, तर वडापाव घेऊन आलेला आहे. खूप दिवसांनी खाते मी. <laughs>
वड्याचा पाव.
गरम गरमच आहे, मस्त वासच आला की जरा भारी वाटतं ना
कोणता पावचा की वड्याचा?
वडाचा.
बरं,
चलो या खायला.
तुम्ही पण खा आणि वजन वाढवा.
<laughs> ठीक आहे, एक दिवस खाल्ल्याने काय होत नाही. आम्ही खूप दिवसांनी खाल्लाय. तू स्वतः आणत नाही माहिती, आणि आई पप्पा पण मला हल्ली वडापाव खाऊन देत नाही, त्या बोलतात गुड्डी तू खूप जास्त वडापाव खातेस. मग आज आणलाय प्रीती. बरं वाटतं.
समाधान.
मिरची पण नाही दिली त्यांनी, काय नाही.
हा ना,
चटणी तर बघ एवढीशीच आहे,
केवढशीच आहे तेच ना.
एका वडापावलाच होईल.
अगं मी त्याला म्हणलो काय, म्हणजे माझ्याकडे पोतं होतं ना तांदळाचं, मी आता उतरलो असतो.
मिरची पण नाही, मिरची तरी हे बघ काय.
बरं ठीक आहे, राहू दे, नेक्स्ट टाईमला घेतो डबल मिरची.
<laughs>
चल मी पण येतो खायला.